जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना पी एम किसानचा हप्ता कधी जमा होणार याची प्रतीक्षा लागलेली होती आणि आता या हप्त्याची तारीख जाहीर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, योजना सुरू झाल्यापासूनचा हा एकोणीसवा पी एम किसान योजनेचा हा हप्ता आहे मित्रांनो. आणि यामध्ये काहीला जशी तुमची नोंदणी झाली त्यानुसार तुम्हाला हप्ता हा जमा झालेला आहे. काहीला सोळावा असेल, काहीला सतरावा, काहीला अठरावा. पण जशी योजना सुरू झाली दोन हजार एकोणीसमध्ये त्यावेळेसपासून आत्तापर्यंत हा एकोण एकोणीसवा हप्ता आहे आणि दोन हजार पंचवीसचा पहिलाच हप्ता फेब्रुवारी महिन्यामध्ये जमा होणार आहे मित्रांनो. तर पी एम किसानच्या एकोणीस हप्त्याची जी ही तारीख ठरलेली अशी माहिती केंद्रीय कृषी मंत्री चव्हाण यांनी दिलेली आहे. तर सविस्तर जाणून घेऊया आता. पंतप्रधान नरेंद्र मोदी किसान योजनेच्या म्हणजेच पी एम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता चोवीस फेब्रुवारीला शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा बिहा बिहारमध्ये एकोणीसव्या हप्त्याचं वितरण करणार असल्याचं माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी दिली. बिहारमधील पाटणा येथे कर्पुरी ठाकूर यांच्या एकशे एकव्या जयंतीनिमित्त शुक्रवारी म्हणजे चोवीस फेब्रुवारी रोजी यावेळी बोलत होते मित्रांनो. आणि पी एम किसान योजनेचा अठरावा हप्ता महाराष्ट्रातील वाशिम जिल्ह्यातून पाच ऑक्टोबर रोजी वितरित करण्यात आला होता. त्यावेळी महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीची पार्श्वभूमी होती. वीस हजार कोटी रुपयांचा निधी देशभरातील नऊ कोटी शेतकऱ्यांना देण्यात आला. दोन हजार पंचवीसमध्ये बिहारमधील विधानसभा निवडणुका होणार आहेत, त्या पार पार्श्वभूमीवर केंद्र सरकारकडून आखणी केली जात आहे असं राजकीय विश्लेषक सांगतात. केंद्र सरकार पी एम किसान योजनेतून देशभरातील अल्पभूधारक शेतकऱ्यांना दरवर्षी म्हणजे महिन्याला पाचशे रुपये देतं. त्याचं वितरण तीन टप्प्यात केलं जातं. प्रत्येक टप्प्यात दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर डी बी टी मार्फत जमा केले जातात. या योजनेतून दोन हजार एकोणीसमध्ये पहिल्या हप्त्याच्या तीन पॉईंट शेहेचाळीस कोटी शेतकऱ्यांना लाभ देण्यात आला होता, तर अठराव्या हप्त्याचा लाभ देखील नऊ कोटी शेतकऱ्यांना देण्यात आला आहे. तर मित्रांनो, हा जो हप्ता आहे तो चोवीस फेब्रुवारी रोजी वितरित करण्यात येणार असल्याची माहिती केंद्रीय कृषी मंत्री यांनी दिलेली आहे. ते छोटंसं अपडेट होतं. अपडेट आवडलं तर लाईक करावं, जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.